मी अस्मिता बोलते, मला न्याय मिळेल का? मी कॉलेजच्या वसतिगृहात हजर असताना माझी गैरहजेरी का दाखवली गेली? मी स्वतः आत्महत्या केलेली नसून तसं का भासवलं गेलं? वसतिगृहाचे रेक्टर का खोटे बोलताय? असं घडून झाल्यानंतर माझ्या आईवडिलांना लवकर का बोलवलं गेलं नाही? माझे आईवडील नातेवाईक इथे येण्याच्या आधीच मी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जातेच कशी आणि का पोहोचवलं? इतकं सारं घडून गेल्यानंतरही पोलीस प्रशासन का काही तपास करत नाहीये, असं का? अशा खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरे अनुत्तरित आहे. तरी मला न्याय मिळेल का? तुमचीच लेक मी अस्मिता. अशा आशयाचे बॅनर सध्या सोशल मीडियावर झळकल्यानं सर्वांच्याच मनाला चटका लागलाय. नाशिकमधील के के वाघ इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षात शिकणाऱ्या अस्मिता पाटील हिनं महाविद्यालयाच्या वसतिगृहात आत्महत्या केल्याची घटना घडल्यानंतर नाशिकमध्ये एकच खळबळ उडाली. मात्र ही आत्महत्या की घातपात असा प्रश्न अस्मिताच्या नातेवाईकांनी केला असून आता सोशल मीडियावर अस्मिता पाटील हिचे न्यायासाठी बॅनर झळकू लागलेत. विविध प्रश्नांचे बॅनर न्यायासाठी सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहे. तिला न्याय मिळावा अशी मागणी आता नाशिक शहरातून विविध क्षेत्रातील पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि नाशिककरांनी केली आहे. अस्मिता पाटील ही सटाणा येथील रहिवाशी ट्रान्सपोर्टचे संचालक संदीप केशवराव पाटील यांची मोठी मुलगी असून के के वाघ इंजिनिअरिंग कॉलेज नाशिक येथे इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षाला शिक्षण घेत होती. तिचा त्याच कॉलेजच्या गर्ल्स हॉस्टेलमध्ये दुर्दैवी मृत्यू होतो आणि हा मृत्यू झाल्यावर पालकांना येण्याच्या आधीच दरवाजा तोडला जातो. नंतर हॉस्टेलच्या वॉर्डनच्या रजिस्टरमध्ये तिच्या येण्याची नोंद नसते. याबाबत वॉर्डन रजिस्टर लपवते आणि मी आजारी होती हे मनाला न पटणारे कारण सांगते. अजून खूप साऱ्या गोष्टी असं दर्शवतात की ही नेमकी हत्या की आत्महत्या. आज या अस्मितावर वेळ आली, उद्या आपल्या घरच्या अस्मितावर अशी वेळ येऊ नये यासाठी सर्व पालकांनी वेळीच सावधान व्हा. ह्या अस्मिताला न्याय मिळालाच पाहिजे. याबाबत कॉलेज प्रशासन कुठल्याही प्रकारची दखल घेत नसून आता अस्मिता हे सर्व प्रश्न विचारू लागली आहे, असं देखील त्या बॅनरवर सोबत एक मेसेज व्हायरल होतोय.
आमची भूमिका असेच, आम्हाला फक्त मुलींच्या बाजूने एकच न्याय पाहिजे की पोलीस प्रशासनाने मदत करायला पाहिजे. आम्हाला तीन मुद्दे आहे. त्याच्यातला एक मुद्दा की काही जण म्हणतात चिठ्ठी होती, काही जण म्हणतात चिठ्ठी नव्हती, आम्हाला ते क्लिअर पाहिजे. दुसरं, मुलीचे आईवडील किंवा नातेवाईक येईपर्यंत ती बॉडी इथून हलवायला नाही पाहिजे होती, तर ते येण्याच्या अगोदरच बॉडी सिव्हिलला होती.
तर हे चुकीचं आहे, कारण की मुलीची जबाबदारी हॉस्टेलवाल्यांची, कॉलेजवाल्यांची, त्यांनी मुलीच्या नातेवाईकांची वाट बघायलाच पाहिजे होती की त्यांचा फेस करायला की हे असं असं झालेलं आहे, त्यांनी बॉडी नेलीच कसं काय. तिसरा प्रश्न की हे दररोज एंट्री करता की जेवण झाल्यानंतर मुलीची किंवा हॉस्टेलमध्ये जाताना, तर काल ती मुलगी ॲबसेंट आहे रजिस्टरमध्ये, तर मग यांनी चौकशी का केली नाही? मुलगी रजिस्टरमध्ये ॲबसेंट दाखवते, तर मग कुठे गेली, काय गेली? आणि दुसऱ्या दिवशी आत्महत्या होते. तर यामध्ये 3-4 प्रश्न आहे. तर पोलीस प्रशासनाची पूर्ण कारवाई करावी, कठोर चौकशी करावी आणि जे आहे ते आम्हाला क्लिअर करावं, हीच आमची विनंती.
उत्तर महाराष्ट्र लाईव्हसाठी अश्विनी पुरी, नाशिक.